ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
14 फेब्रुवारी रोजी म्हणजेच व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी भिवंडी शहरातील एका महाविद्यालयाच्या बाहेर धक्का लागल्याच्या किरकोळ वादातून झालेल्या क्षुल्लक हाणामारीच्या घटनेत युवकांच्या टोळक्याने अल्पवयीन मुलाचं अपहरण करून त्यास जबर मारहाण केल्यानं मुंबई येथे उपचारादरम्यान त्याचा बुधवारी दुर्दैवी अंत झालाय. या मृत्यूची वार्ता कळताच भिवंडी शहरातील धामणकर नाका ते वऱ्हाळदेवी रोड कामतघर या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून मारहाण करणारे सर्व आरोपी यांना पोलीस जोपर्यंत अटक करत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. संकेत सुनील भोसले असं मृत्यू झालेल्या दुर्दैवी अल्पवयीन युवकाचं नाव आहे. 14 फेब्रुवारी रोजी भिवंडी शहरातील BNN महाविद्यालयाबाहेर देवा कैलास धोत्रे यास संकेत भोसले व त्याच्यासोबत असलेल्या काही युवकांचा धक्का लागला असता त्यातून त्याच्या शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर देवा धोत्रे याने आपले वडील शिवसेना उपशहर प्रमुख कैलास धोत्रे यांनाही माहिती दिली असता ते आपल्यासोबत 8-10 जणांना घेऊन येत त्या ठिकाणी मारहाण केली. त्यामध्ये कैलास धोत्रे सोबत असलेल्या गुंडांनी संकेत भोसले याचे अपहरण करून घेऊन गेले व आपल्या हद्दीत नेऊन त्यास बेदम मारहाण केली. त्यामध्ये जबर जखमी झाल्यानं त्यास उपचाराकरिता मुंबई येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता 7 दिवसांनी त्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. ही वार्ता समजताच संकेत राहत असलेल्या वऱ्हाळदेवी नगर परिसरात शोककळा पसरली असून संतप्त नागरिकांनी धामणकर नाका ते कामतघर रोड या रस्त्यावरील दुकाने वाहतूक बंद पाडून आपला संताप व्यक्त केलाय. पोलिसांनी देवा धोत्रे यास किरकोळ मारहाण झाली असताना संकेत व त्याचा मित्र विवेक डोळस यांच्या विरोधात गंभीर गुन्हा नोंदवला, पण संकेतला अपहरण करून जीव ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना पोलीस पाठीशी घालत असल्याचा आरोप RPI Athawale गटाचे शहराध्यक्ष महेंद्र गायकवाड यांनी केला असून शिवसेना शिंदे गटाचा वरदहस्त असल्यानं त्यांच्यावर पोलीस कोणतीही कारवाई करत नसून आरोपी 7 दिवसांपासून मोकाट असल्यानं जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा इशारा महेंद्र गायकवाड यांनी दिलाय. तर या दुर्दैवी घटनेनंतर धामणकर नाका परिसरात अनेक वाहनांवर दगडफेक करण्यात आल्याच्या घटना घडल्या असून पोलिसांनी कायदा हातात न घेण्याचं आवाहन नागरिकांना केलंय.
संकेत भोसले आणि देवा धोत्रे म्हणून दोन कॉलेजचे विद्यार्थी आहेत. कॉलेजमध्ये धक्का लागला या क्षुल्लक कारणावरनं त्यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतर जी भांडणं झाली त्यात देवा धोत्रेवर चाकूनी हल्ला झाला. त्याचा बदला घ्यायचा म्हणून देवा धोत्रेचे वडील कैलास धोत्रे आणि इतर काही गुंडांनी मिळून संकेत भोसलेला किडनॅप केलं आणि त्याला मारहाण केली आणि त्या मारहाणीत तो गंभीर जखमी झाल्यावर त्याला हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट केलं. 307 क्रॉस गुन्हा दाखल केलेला आहे.
307 विथ रायट गुन्हा दाखल आहे. किडनॅपिंगचीही कलमं लावलेली आहेत आम्ही आणि 3 आरोपी त्यात अटक केलेले आहेत. आणि आज रोजी सदर विद्यार्थ्याचा संकेत भोसलेचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळे त्याला वाढीव कलम 302 लावण्यात येईल. त्यातला मुख्य आरोपी कैलास धोत्रे हा फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. विविध ठिकाणी आमची 5 ते 10 पथकं विविध ठिकाणी पूर्ण मुंबई, ठाणे आसपास सगळीकडे शोध घेत आहेत. वैज्ञानिक पद्धतीने सुद्धा आम्ही त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न करतोय.
विशेष म्हणजे याच्यामध्ये नातेवाईकांनी मृतदेह घेण्यास नकार दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मी मृतदेह ताब्यात घेणार नाही. आणि परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक ठिकाणी वाहनांची तोडफोड होती.
काही 1-2 ठिकाणी काही हुल्लडबाजांनी, समाजकंटकांनी 2 दगडं मारलेले आहेत, 1-2 दगडं, त्यात 1-2 गाड्यांच्या काचा वगैरे फुटलेल्या आहेत. पण मी सगळ्यांना हे सांगू इच्छितो की जे कोणी हुल्लडबाजी करेल, जे कोणी शांतता भंग करायचा प्रयत्न करेल त्यांच्या सगळ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. त्यामुळे अशा घटकांनी अशा गोष्टी करण्यापासून परावृत्त व्हावे. पोलीस योग्य ती कारवाई करण्यास सक्षम आहेत, त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टी कुणीही करू नये आणि ते टॉलरेट केलं जाणार नाही. दुसरी गोष्ट, कुठं परिसरात काही तणावपूर्ण काही नाही आहे, सगळीकडे शांतता आहे. आणि मी नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की बिलकुल अफवांवर विश्वास ठेवू नका, सगळीकडे शांतता आहे. Thank you.
Akash Sane, Swanand media, Bhiwandi.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.